अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना, मी Tanishka Ukirde आज आपल्या समोर भारताच्या पहिल्या महिला शिक्षक क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. स्त्रियांची शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी, तुझ्यामुळे शिकत आहे आज आज प्रत्येक नारी. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 मध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील हे होते. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्यावेळी ते निरक्षर होते. लग्नानंतर ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. त्या काळी स्त्रियांनी शिकणे म्हणजे महापाप समजले जायचे. महात्मा फुले व सावित्रीबाईंनी एका 1948 रोजी पुण्यातील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. पण त्या विचारांना त्यांना विचारांना अनेकांनी विरोध केला. मी त्यांना विरोध केला, पण त्या डगमगल्या नाही. शाळेत मुलींना शिकवायला जात असताना लोकांनी त्यांच्यावर दगडफेक केली, शेण मारले, तरी ते मागे हटल्या नाहीत. त्यांनी दीन दुबळ्यांना, शेतमजुरांना आणि अनाथांना, विधवांना आधार दिला. काव्य फुले आणि सुबोध रत्नाकर यासारखी त्यांनी पुस्तकं लिहिली. सावित्रीबाईंनी एका विधवा स्त्रीच्या पोटी जन्म घेतलेल्या यशवंत नावाच्या मुलाला दत्तक घेतले. अखेर 10 मार्च 1959 रोजी प्लेग पीडित 897 प्लेग पीडित रुग्णांची सेवा करताना त्यांना प्लेग झाला. वयाच्या 66 वर्षी ती ही थोर ज्ञान माऊली काळाच्या पडद्याच्या आड गेली. आज.